अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग तुमची इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सोमवती अमावस्या बघा, श्रावण श्रावण महिन्यामध्ये सोमवती अमावस्या आणि पिठेरी अमावस्या सुद्धा आपण म्हणतो. श्रावण सोमवार त्या दिवशी श्रावण सोमवार सुद्धा आलेला आहे. मग सोमवारचा उपवास आपण करावे की नाही करावे हे सगळं सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या आहे आणि सोमवार श्रावण सोमवार आहे, पाचवा श्रावण सोमवार पडत आहे. ह्या दिवशी ह्या सोमवारचा उपवास आपण करावे, म्हणजे पाच आपले श्रावण सोमवार घडतात. मग श्रावण सोमवार <clears throat> केल्यावर मग आता शिवमुठ कोणती हा प्रश्न पडतो. तर शिवमुठ असते सत्तू. सत्तूचं शिवमुठ आपल्याला भगवान शंकरावर अर्पण करायचं आहे. जसं चार सोमवारी आपण सेवा केली, पूजा केली, त्याच प्रकारे सुद्धा आपल्याला चौथा श्रावणची पण सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. दोन हजार चोवीस मध्ये श्रावण सोमवार पाच श्रावण सोमवार पडले आहेत. खूप शुभ महिना हा श्रावण महिना आहे, म्हणून पाचवा पण श्रावण सोमवार आपण धरावे. हिंदू धर्मात बघा श्रावण महिन्यात विशेष असे सण असतात. श्रावण सोमवार असतात, शनिवारचा उपवास आपण करत असतो, त्याचबरोबर अष्टमीचा उपवास करत असतो. ह्या वर्षी तर सोमवारी आणि अष्टमी एकाच दिवशी आलेले आहे, म्हणजे दोन्ही व्रताचे फळ भक्तांना भेटलेले आहेत, म्हणून भक्त खूप आनंदित झालेले आहेत. श्रावण सोमवार शेवटचा आहे आणि पाचवा श्रावण सोमवार आहे आणि ते दोन सप्टेंबरला करायचं आहे. कारण दोन सप्टेंबर सोमवती अमावस्या पण आहे आणि पिठेरी अमावस्या सुद्धा आपण म्हणतो. अशा भक्तामध्ये खूप लोकांमध्ये संभ्रम होत आहे की तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे काय सोमवार आहे, अमावस्या आहे, धरावे की नाही धरावे, हे सगळं समस्या सगळ्यांच्या मनामध्ये येत असतात. मराठी पंचांगानुसार बघा सोमवारी अमावस्या हे दोन सप्टेंबर पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटापासून तर ते तीन सप्टेंबर सकाळी सात वाजून चोवीस मिनिटा वाजेपर्यंत असणार आहे. तर उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरचीच पिठेरी अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे आणि श्रावण सोमवार पण आपल्याला धरायचा आहे. पिठेरी अमावस्या हे पितरांसाठी खूप विशेष मानली जाते. ह्या दिवशी पिठेरी अमावस्याला ही शुभ मानली जाते आणि अतिशय शिवाय ही श्रावण अमावस्या सुद्धा सोबतच अमावस्या आणि तिथी तीन सप्टेंबर सकाळी सात पर्यंत असल्याने या दिवशी श्रावण सोमवार व्रत आपल्याला घडणारच आहे. म्हणून सोमवारी दुर्बळ असे योग आलेले आहेत आणि हे एकाहत्तर वर्षानंतर हे योग जुळून आलेले आहेत. हे दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवमुठ ही सत्तू मी तुम्हाला सांगितलेलीच आहे.
तर आपल्याला पिठेरी अमावस्येच्या दिवशी पूजा, जसं आपण सोमवारची पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक, रुद्राभिषेक, शिवमुठ सगळं अर्पण करून घ्यायचं आहे. अमावस्याला पिठेरी सर्व पदार्थाचे नैवेद्य आपण केले जातात आणि सगळ्या देवी देवतांना आपण नैवेद्य दाखवत असतो. जे आपल्या घराजवळच्या आसपास शेतामध्ये ज्या काही देवता आहेत त्यांना नैवेद्य दाखवले जातात. आणि या दिवशी मातृदिन सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवीची मूर्ती किंवा चौसष्ट योगिनी मूर्ती पीठ मळून तयार केले जातात किंवा चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या घरामध्ये असेल तर त्या यंत्राची पूजा केली जाते. घरातल्या मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिलांनी पिठेरी अमावस्याला उपवास करतात आणि ज्या घरात गणरायाचं आगमन होतो आणि तोच होत असतो आणि पिठेरी अमावस्या येथे अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर व खास नैवेद्य केला जातो. ह्या दिवशी अमावस्याला पितृदोषापासून मुक्तीसाठी काही उपाय केले जातात. तर दुपारी आपल्याला बारा वाजता दही भात शिजवायचा आहे आणि आपल्या गच्चीच्या वरती नेऊन ठेवून द्यायचा आहे. ग्रामीण भागामध्ये बघा हा सण खूप मोठा सा उत्साहाने साजरा केला जातो. हा बैलपोळा सुद्धा साजरा केला जातो. बैल तुम्हाला तर माहिती आहे, जे शेतकरी असतात बैलाला सजून थटून भगवान मारुती रायाच्या मंदिराभोवती त्यांना फेरा घालतात आणि अनायासे उठून त्यांनी आंघोळ घालून विविध वस्त्रांनी दागिने सहज सगळं जसं स्त्रीला दागदागिन्याला सजवले असते तसेच बैलाला पण सजवले जातात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला दिला जातो. आणि घरात बैल नसताना तर तो लोक मातीचे बैल बनवून सुद्धा बैल बैलपोळा साजरा करतात. तर बैलपोळा सुद्धा ही वर्षभर बैल आपल्यासाठी राब राब राबतो, त्याचे कृतज्ञ त्यांचा आभार मानण्यासाठी हा बैलपोळा दिवस आपण साजरा करतो आणि त्या बैलाच्या कष्टाचंच आपण वर्षभर खातो. म्हणून बैलांचं आभार आणि कृतज्ञ प्राप्त करण्यासाठी बैलांना ह्या दिवशी आराम दिलं जातं आणि जे स्त्रीचं स सजतं त्याच प्रकारे बैलाला सजवतात आणि बैलाला सगळ्या प्रकारे खाऊ घालून बैलांचं पूजा वगैरे केली जाते, अशी मान्यता आहे. बघा एक एकदा माता पार्वतीने नंदी नंदीला शाप दिला होता. ते खेळ भगवान शंकर आणि पार्वती माता खेळ खेळत होते, पण त्याच्यात पार्वती माता जिंकल्या होत्या, पण भगवान श्री भगवान महादेव हे हारले होते. पण नंदीनी महादेवाची साथ दिली होती, म्हणून माता पार्वतीने नंदीला शाप दिला होता की तू जिंदगीभर लोकांचं राबराबच करत राहशील, तुला कधीही सुख भेटणार नाही. मग नंदीने माताला शरण गेल्यावर दिवसातून वर्षातून एक दिवस असा येईल की त्या दिवशी तुला सगळं काही सुख सम भेटेल, सगळं काही तुला आनंद भेटेल आणि तुझी लोक पूजा करतील. आणि तो दिवस म्हणजे पिठेरी अमावस्या आणि बैलपोळा म्हणतात. ह्या दिवशी भगवान माता पार्वतीने भगवंताला आशीर्वाद म्हणजे नंदीला आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून या दिवशी नंदीची म्हणजे बैलांची पूजा केली जाते आणि त्यांची यथाविधी पूजा करून त्यांचा आरती वगैरे ओवाळून सेवा केली जाते. त्याचबरोबर आपल्या पित्र आपल्या घरामध्ये जर पितृदोषाचा खूप त्रास होत असेल तर ह्या दिवशी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, पिठाचा दिवा घ्यायचा आहे आणि राईचं तेल घ्यायचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेसमध्ये हे संध्याकाळी आपल्याला प्रदोष वेळेमध्ये पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि दक्षिणेकडे दिवा करून त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आणि एक लोटा पाणी त्या पिंपळाच्या झाडाला टाकून तिथं थोडीशी साखर आणि थोडीशी उडीद असे टाकून दिवा लावून त्या झाडाला प्रदक्षिणा करून आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणून आणि आपल्या पितृदेवताभ्यं नमः पितृदेवताभ्यं नमः म्हणून त्या झाडाला दिवा लावून यायचं आहे. आणि आपल्या पित्राला सद्गती भेटावं आणि पित्राला समर्पित हा दीप दीपदान मी करत आहे. माझे पित्र संतुष्ट व्हावं आणि पित्राच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सगळे कार्य पूर्ण व्हावं म्हणून आपण आपल्या पूर्ण परिवारासाठी विनंती करून आपल्याला यायचं आहे. आणि दिवा लावून आल्यावर आपल्याला परत पा बघायचं नाही, कारण का असं मानलं जातं त्या पिंपळाच्या झाडावर वाईट शक्तीचं सुद्धा खूप काही वास असतं. पण आपण दिवा लावून जर आले परत पाहिले तर त्या वाईट शक्ती आपल्यासोबत येतात अशी मान्यता आहे. पण ते अंधविश्वास आहे. पण शेवटी आपण हे जे नियम आहेत ते शास्त्राने दिलेले आहेत, ते वडील आपल्या वडीलधाराने लोकांनी जे करत आहेत तेच नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. काही गोष्टी असं वाटतं अंधविश्वास, पण त्यांचं काही काही आपल्या वरती त्याचं परिणाम पण पाहायला भेटत असतात. म्हणून काही गोष्टी वडिलांचे ऐकायचे पण असतात आणि वडीलधारी लोकांनी जे केलेलं आहे तेच पाहून आपल्याला ते कार्य पुढे चालवायचं असतं. आणि त्याचबरोबर अमावस्या असल्यामुळे आणि दुसऱ्या दिवशी हरतालिका असते आणि लगेच आपल्या गणपती बाप्पाचं घरामध्ये आगमन होत असतो. म्हणून आपल्या घरामधली जे काही जाळी जळमट साफसफाई घाण धूळ सगळी काढून घर स्वच्छ आपल्याला करायचं आहे. आणि गणपती बाप्पा येण्यासाठी, गणपती बाप्पाचं आगमन करून घेण्यासाठी आपण सज्ज व्हायचं आहे. तर ही पिठेरी आणि सोमवती अमावस्याविषयी माहिती साजरी करायची होती. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते लिहायला विसरू नका.